नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक धमाकेदार अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. खचलेल्या आणि बुजलेल्या विहीर दुरुस्तीसाठी सरकारने पहिला हप्ता म्हणजे अनुदान मंजूर केले आहेत. होय, तुमच्या शेतातील पाण्याची समस्या सोडवण्यासाठी मोठा निधी आता जाहीर झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुणाला मिळणार आहे अनुदान, किती निधी मंजूर केला आहे, कोणत्या विभागाला किती रक्कम आहे आणि अर्ज कसा करायचा. चॅनलवरती नवीन असाल, अशाच अपडेट आपल्याला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला नक्की आपल्या चॅनलवरती असे अपडेट येत असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महाराष्ट्र शासन जारी केलेला ताजा शासन निर्णयानुसार विहीर दुरुस्ती अनुदानासाठी एकूण 18.56 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी महात्मा गांधीजी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत दिला जातोय. साधारण निधी TAMBS प्रणाली वितरित होणारा आहे, म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. विभाग रक्कम आपल्याला बघत आहोत. कोकणमध्ये 13 लाख रुपये, नाशिकमध्ये 453 लाख रुपये, पुण्यामध्ये 250 लाख रुपये आणि छत्रपती संभाजीनगर 800 लाख, अमरावतीमध्ये 292 लाख, नागपूरमध्ये 50 लाख आणि एकूण रक्कम 1856 लाख. शेतकरी बांधवांच्या तुमच्या जिल्ह्यात यात आहे का, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. म्हणजे आपण आता बघूयात कोणत्या विहिरीसाठी अनुदान मिळणार आहे. खचलेल्या विहीर, बुजलेले विहीर, जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी, बांधकाम, गाळ काढणे इत्यादी कामांसाठी. आता लक्षात ठेवा, ही रक्कम फक्त विहीर दुरुस्ती कामासाठीच वापरली जाईल, इतर कोणत्याही योजनेसाठी नाही. तर लक्षात असू द्या. अर्ज करायचा कुठे, तर ग्रामसेवक असेल, ग्रामपंचायत असेल, तालुक्याची पडताळणी, DO BDO, तहसीलदार कार्यालय असेल, या पोर्टलद्वारे आपण आपली नोंद करू शकतात. त्यासाठी लागणारे कागदपत्रे 7/12 उतारा असेल, विहीर खचली बुजलेली असलेला पंचनामा, आधार कार्ड लिंक बँक खाते आणि मोबाईल नंबर. हा दस्तच आपल्याला मिळालेला आहे. आता हा आदेश डिजिटल स्वाक्षरी जाहीर करण्यात आलेली आहे. संगणकाच्या मार्फत आपल्याला हा फॉर्म भरला. जर तुम्ही विहीर दुरुस्तीसाठी काम करायचे असेल तर तुम्ही ग्रामपंचायत, तालुक्यात, विभागात तक्रार करून आपले संपर्क करू शकता. हा व्हिडिओ अपडेट इतकी शेतकऱ्यां बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेती संबंधित योजनांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.